आम्ही इयत्ता सातवी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर एका गाण्यावर डान्स सादर करीत आहोत. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, डिमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भंगाट हाय, आपली यारी लय भुंगाट हाय. चुपकी बरी बसा खाली. तू गेल्यावर काय करू, सांग मस्ती कुणाशी करू, आमचा आहेस कार्टून तू, जाऊ नको सरडून तू. आठवण येईल तुझी, तू परतून येशील का? आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भुंगाट हाय. धन्यवाद.